नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रवेश करताना वाखरी येथे पालख्यांचे स्वागत खासदार प्रणितीताई शिंदे यांनी केले. डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या बाजीराव विहीर वाखरी येथील रिंगण सोहळ्यात खासदार प्रणितीताई शिंदे सहभागी होऊन नेत्रदीपक असा वारीचा रिंगण सोहळा अनुभवला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात बाजीराव विहीर येथे उभे रिंगण अतिशय उत्साहात पार पडले. पांडुरंगाच्या भेटीची आस लागलेले असंख्य वारकरी, ओठांवर विठ्ठलांचे नाव, हातात टाळमृदंगा पताका, पायांना लागलेली पंढरीची ओढ, हे सगळं पाहून मनाला आध्यात्मिक शांती लाभते. हा सुख सोहळा स्वर्गी नाही याची पावलोपावली प्रचिती देणारा आहे. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा. आज बाजीराव विहीर वाखरी येथे डोळ्याचे पारणे फेडणारा नेत्रदीपक असा माऊलींचा रिंगण सोहळा, श्रद्धा व शिस्तीचे दर्शन घडवणारा अनुपम सोहळा, याची डोळा याची नयनी घडवण्यासाठी खासदार प्रणितीताई शिंदे या लाखो वारकऱ्यांच्या सोबत आनंद सोहळ्यात सहभागी झाले होते. यानंतर खासदार प्रणितीताई शिंदे यांनी वारकरी व गावकरी या समवेत पायी चालत वारीचा विलक्षण सोहळा अनुभवला. यावेळी अमर सूर्यवंशी, संदीप पाटील, मनोज यलगुलवार, किरण घाडगे, नितीन शिंदे, पिंटू भोसले, राहुल पाटील, संदीप शिंदे यांच्यासह इतर मान्यवर सोबत उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.